नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्व शेतकरी बांधवाचं स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे झाड म्हणजे आपण शेतकरी म्हणतो तर ह्या झाडाखाली पाणी असतं का, तर हेच ते झाड आहे का बाबळीचं, का तिथं पाणी असतं? लोक म्हणतात बा या झाडाखाली पाणी आहे, इथं पाणी लागू शकतं का? त्याच्याबद्दलच आज आम्ही माहिती देणार आहे. आम्हाला सुद्धा बोर घेणं आहे, आमच्या नदी खेटून घेणं आहे, आपण इथं घेणं नाही, आम्हाला विहीरसुद्धा करणं आहे. तर इथं काही काही लोक म्हणतात का बाबा इथं पाणी आहे, या विहिरीचा <clears throat> bore लागलं होतं तिथं पाणी लागतं, रोईच्या झाडाखाली पाणी आहे, इथं तिथं पाणी आहे. पाण्याचा शोध कोण लावला तो पण सांगतो, पाण्याचा शोध लावायचा कुठून ते पण सांगतो. पण व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा की तुमच्या शेतामधील जे विहिरीचं पाणी आहे ते सुद्धा चांगलं निघलं पाहिजे, विहिरीला पाणी लागलं पाहिजे, तेच आज मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्या शेतातील जे पाणी आहे का बघा, त्या पाण्याचं तुम्हाला कसं बघायचं आहे ते पण सांगतो. की लोक म्हणतात का ह्या <clears throat> झाडाखाली पाणी आहे की नाही, ते सुद्धा बाबळीच्या झाडाखाली, हे बाबळीचं झाड आहे, रानबाबळ म्हणजे काट्याची शेंगाची बाबळ आहे, त्याच्याखाली पाणी आहे की नाही आपण त्याचा आज शोध घेणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, ह्या बाबळीखाली <clears throat> पाणी केव्हा लागतं ते पण सांगतो. की आपल्या जेव्हा शेतामध्ये बाबूळ असती, लोक म्हणतात बाबळीखाली पाणी, पाणी कुठं असतं ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपल्या जो पाणी पानोड्या असतो तो खरं सांगत असतो की पाणी कुठं आहे, पण त्याचं कधी कधी खरं निघत नाही. दुसऱ्या गोष्टीनं एखादा देव माणूस जर असला, म्हणजे त्यांना जमतं काही सांगणं पाणी, तो सुद्धा खरोखर सांगू शकतो. म्हणजे या झाडाखाली पाणी, ज्यांना जुन्या लोकांनी ज्यांना पाणी सांगून दिलं आहे त्यांचं पाणी आज कंटिन्यू आहे, आणि ज्यांना पाणी नाही लागलं त्यांचं सांगतो आज मी. तर शेतकरी बांधवांनो, आपण ते मशीन फिरतं का ते सगळं नकली सांगतं बघा, त्याचं काही एवढं शोध नाही इथं पाणी आहे की तिथं जर त्यांना जर पाणी लागलं असतं तर अर्ध्या शेतकऱ्याने त्यांना, पण आपलं जे जुना पानोडा आहे त्यांना पाणी लागू शकतं. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही म्हणशाल हा झाडाखाली पाणी आहे का, ते आहे का, ते आहे का, तर शेतकरी अमुक टमुक ढमुक आहे का. तर शेतकरी बांधवांनो, ह्या झाडाखाली जर पाणी असतं तर शेतकरी बांधवांनो सगळ्या लोकांनी ह्याच झाडाखाली पाणी घेतलं असतं. तर शेतकरी बांधवांनो, मी सांगतो तुम्हाला की ह्या झाडाखाली पाणी आहे का नाही. तर शेतकरी बांधवांनो, ह्या झाडाखाली जर पाणी असतं तर शेतकरी बांधवांनो सगळं शेतकऱ्यांनी ह्या झाडाखाली बोर घेतला असता. पण शेतकरी बांधवांनो, एक सांगण्यात आलं आहे की ह्या झाडाखाली पाणी नाहीच आहे आणि रोईच्या झाडाखाली जर असलं तर लोकांनी तिथंच बोर घेतला असता. तर ते सांगण्यात आलं होतं की शेतकरी बांधवांनो आहे म्हणून हा, पण शेतकरी बांधवांनो ज्याच्या त्याच्या नशिबावर असतं ते. आता ज्याचं नशीब चांगलं आहे त्याच्या नशिबावर कधी बी पाणी लागू शकते. एका माणसाने बोर घेतला होता, आता ते थंबनेलवर दाखवलं तुम्हाला, त्या माणसाने बाबळीजवळ बोर घेतला, पण त्याचं नशीब होतं तेव्हा त्याला पाणी लागलं. आपलं नशीब कुठे आहे, शेतकऱ्यांचं नशीब कुठं असणार ते सांगता येणार नाही. आणि जे पाणी पण सांगतो, जसं जर नशीब चांगलं असतं तर पाणी पुढून जर पाणी सांगितलं तिथं लागू शकतं. आणि काही की धन्य पाणी पानोडे असतात की त्यांचं नशिबानं खूप मोठं मोठं पाणी लागत असतं आणि देवानं जर पाणी सांगितलं ते सुद्धा पाणी लागू शकत असतं. तर शेतकरी बांधवांनो, आजचा व्हिडिओ एवढाच होता की आपल्या शेतामधील जे बाबळीचं झाड आहे तिथं पाणी लागतं का नाही लागतं का तेवढंच सांगण्यासाठी व्हिडिओ बनवला होता. आणि दुसरं गोष्ट अशी आहे की वीज जिथं पडते तिथं पाणी असतं. तर शेतकरी बांधवांनो, वीज कुठं नाही पडत. लोकांनी जिथं वीज पडले तिथं जर बोरं घेतले असते तर खूप पाणी लागलं असतं. तर असं काहीच नाही, आमच्या झाडावरती सुद्धा वीज पडलेली आहे, तिथं आम्हाला बोर घेणं होतं, पण तिथं पाणी असतं, तिथं बंद खडक आहे, त्या खडकामुळे पाणीसुद्धा कुठंच नाही. आणि या बाबळीच्या झाडाखाली पाणी आणस काही वाटच नाही अंदाज लागन म्हणून. तर तुमच्या जिथं खडक असतं तिथं नसतं, पण नुसतं म्हणण्यात आलेलं आहे की बाबळीच्या झाडाखाली नाही तर याच्या झाडाखाली पाणी असतं. तर शेतकरी बांधवांना असलं तर तुम्हाला दाखवा आमच्या व्हिडिओमध्ये, आम्हाला सुद्धा इथं विहीर करणं आहे, लागलं पाणी नक्की सांगू. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला भेटू उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.